21 डिसेंबर 2012 रोजी शेतकरी मित्रांनो, आज आमच्या भागात पूर्ण धुक्यानं शेतकरी मित्रांनो चादर हातरलेली आहे. पुढील 20 फुटाच्या वरचं काही दिसत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे धुकं पडल्यानंतर शेतकरी मित्रांनो दवाचे प्रमाण एवढं आहे की पावसामध्ये जे रोग येत नाहीत तेवढं ह्या धुक्यामध्ये शेतकरी मित्रांनो रोग येतात. त्यामुळे उपाययोजना करणे महत्त्वाचे आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो प्रामुख्याने वेलवर्गीय टॅमॅटो ह्या जर व्हरायटी असतील तर शेतकरी मित्रांनो आपण द्राक्षबागेमध्ये जी आपण कॉन्टॅक्ट थेरीची जी थेरी वापरत होतो ती शेतकरी मित्रांनो 100% वापरा. ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी आत्ता धुक्यामध्ये शेतकरी मित्रांनो बुरशीजन्य आणि कॉन्टॅक्ट थेरीमधील औषध शेतकरी मित्रांनो M45 असू दे, Z78 असू दे, अँट्राकॉल असू दे, बाविस्टीन असू दे, सोडो असू दे, हे शेतकरी मित्रांनो प्रति 2 ग्रॅम किंवा एकरी एक अर्धा किलो ह्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो आपण आपल्या वेलवर्गीय सर्व भाजीपाल्यामध्ये शेतकरी मित्रांनो वापरू शकता. पावसाचे प्रमाण कमी झाले आणि आता थंडी होती, थंडीमध्ये शेतकरी मित्रांनो आता नवीनच समस्या आपल्यासमोर आलेली आहे. तर समस्याची उपाययोजना करणे पण महत्त्वाचे आहे शेतकरी मित्रांनो. जरी आपल्याला शक्य नसेल तर नंतर जे आपण स्प्रे करणार आहे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रतीचे बुरशीनाशकाचा वापर करा. त्यामध्ये आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर करून शेतकरी मित्रांनो आपली जी वेलवर्गीय एक प्रामुख्याने कारली असू दे, काकडे असू दे शेतकरी मित्रांनो, ह्यांना ज्या आता धोक्यानंतर जे आपल्याला समस्या जाणवतात त्या समस्या जर जाणवायच्या नसतील, शक्य असेल तर कॉन्टॅक्ट थ्रीचा वापर करा. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आता प्रत्येक शेतकऱ्याच द्राक्षबागेच्या <coughs> स्ट्रक्चरवरती शेतकरी मित्रांनो लागणे झालेले आहेत, त्यामुळं प्रत्येकाला ट्रॅक्टरनं औषध मारणं शक्य आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जरा प्रयत्न करून लवकरात लवकर आपण कॉन्टॅक्ट थेरीचा वापर करा. नाही जमलं तर शेतकरी मित्रांनो आपण जे आता घेणार आहे आजचा स्प्रे त्यामध्ये एक चांगल्या बुरशीनाशकाचा शेतकरी मित्रांनो वापर करा. बुरशीनाशकाचा वापर चांगला केला तर आपल्याला जे समस्या येणार आहे त्या समस्या शेतकरी मित्रांनो येणार नाहीत. समोरचं बघा 20 फुटाच्या पुढचं शेतकरी मित्रांनो काही सकट दिसत नाही, एवढं जबरदस्त धुकं पडलेलं आहे मिरज पूर्व भाग पेडक भागात शेतकरी मित्रांनो. हा शेतकरी मित्रांनो आपला समोर बघत हा ग्राफ्टिंग वांगी प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. फक्त आज आपल्या प्लॉटला 16 दिवस कंप्लीट झालेले आहेत. सुंदर असं सेटअप शेतकरी मित्रांनो बसलेलं आहे. त्यामध्ये आपण आंतरपिकामध्ये शेतकरी मित्रांनो रेड कॅबेजचं शेतकरी मित्रांनो नियोजन केलेलं आहे. हा दोन्ही बेडच्यामध्ये 8 फूट अंतर आहे आणि त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण रेड कॅबेजचा वापर केलेला आहे. तुमच्या भागात धोका आहे का आणि आवाज क्वालिटी कशी आल्या जरा कमेंट करून शेतकरी मित्रांनो लवकर सांगा. कमीत कमी लाईक तर करा, म्हणजे मला कळेल की तुमच्या भागात धोका आहे. आपण व्हिडिओ कुठून बघता ह्याची पण जरा शेतकरी मित्रांनो कमेंट करत चला.
पावसाळी हंगामामध्ये शेतकरी मित्रांनो उपाययोजना आपण भरपूर केल्या, पण आता धुक्यामध्ये ज्या उपाययोजना करायच्या त्या शेतकरी मित्रांनो प्रामुख्याने केल्या पाहिजे, तरच आपल्या पानाची पत्ती व्यवस्थित राहणार आहे. पान जर व्यवस्थित असेल तर फळ शेतकरी मित्रांनो आपल्याला सुदृढ मिळणार आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे. आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा. आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आली शेतकरी मित्रांनो कमेंट सांगा, म्हणजे मला पुढील माहिती सांगण्यास शेतकरी मित्रांनो आणि जरा प्रोत्साहन मिळेल. कमीत कमी लाईक करा, लाईक केल्यानंतर बी मला कळेल की आवाज क्वालिटी चांगली आलेली आहे. आणि आपण व्हिडिओ कुठून बघत आहात कमेंट करा शेतकरी मित्रांनो. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना मी अनेकदा परत एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, मिरजपूर भागामध्ये शेतकरी मित्रांनो आमच्याकडं पूर्ण धुक्याची चादर शेतकरी मित्रांनो पसरलेली आहे. पुढील 30 ते 40 फुटावर शेतकरी मित्रांनो काही दिसत नाही. आणि धुक्यामध्ये शेतकरी मित्रांनो प्रामुख्याने धुकं पडूनच्या पडून भरपूर प्रमाणात शेतकरी मित्रांनो दव पडलेला आहे. हे बघा दव कसं पडलेलं आहे शेतकरी मित्रांनो. पूर्ण पानं शेतकरी मित्रांनो ओली झालेली आहेत. आणि जे पावसामध्ये जितका आपल्याला रोगाचा त्रास होत नाही तेवढा ह्या धुक्याच्या पाण्याचा शेतकरी मित्रांनो रोगाचा त्रास होतो. त्यामुळं आपल्याला ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्या महत्त्वाच्या उपाययोजना करताना शेतकरी मित्रांनो जर ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे वेलवर्गीय असू दे, टॅमॅटो असू दे, वांगे असू दे शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी आता आपण द्राक्षबागेमध्ये शेतकरी मित्रांनो भरपूर प्रमाणात प्लांटेशन केलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण कॉन्टॅक्ट थ्रीचा, जसं द्राक्षबागेमध्ये आपण कॉन्टॅक्ट थ्रीचा वापर केला, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो Z78, M45, 2210, अँट्राकॉल ह्या शेतकरी मित्रांनो आपण उत्पादनाचा वापर केला. हीच उत्पादनं जर आपण आपल्या भाजीपाल्याला शेतकरी मित्रांनो मारली, सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो येत असतात. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे आता या धुक्यामध्ये जर कॉन्टॅक्ट थ्री करता येईल त्यांनी शेतकरी मित्रांनो मी सांगितलेल्या औषधाचा वापर करा. आणि ज्या शेतकऱ्यांना शक्यच नाही, जे नंतर आता आजच्या दिवसाचा स्प्रे आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण चांगली बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो कॉन्टॅक्ट असू देत किंवा आंतरप्रवाह असू देत, चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करा. म्हणजे आपल्या आजच्या धुक्यानंतर जी रोगाची समस्या आपल्याला जाणवणार आहे, म्हणजे <clears throat> early blight असू दे किंवा लवकर येणारा करपा असू दे किंवा जो आता आपल्याला जंतू म्हणूनचा जो आपल्याला करपा येतो तो शेतकरी मित्रांनो पानं पूर्ण डॅमेज करून टाकतो. त्यामुळं आज शेतकरी मित्रांनो आपल्याला आज कोणतेही कॉपरयुक्त असू दे किंवा एखादं चांगलं बुरशीनाशकाचा शेतकरी मित्रांनो वापर करा. सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आपल्याला दिसून येतील. आपण जर उपाययोजना नाही केल्या तर पुढील 7 ते 8 दिवसामध्ये आपल्या प्लॉटची शेतकरी मित्रांनो जी कळा होती, जी काळुकी बिळुकी होती, ती शेतकरी मित्रांनो कमी कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे. आवाज आणि क्वालिटी कशी आला जरा कमेंट करा शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ कुठून बघता हे पण जरा कमेंट करून सांगा. आपण महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, सर्व भाजीपाल्याची कन्सल्टिंग करतो. त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुक करून घ्या.
सुंदर असं आपण शेतकरी मित्रांना शेड्यूल काढून देतो, त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्याला काढून दिलेले आहेत. आपला यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याच्या मुलाखती आहेत. मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांचे आपण नंबर, त्यांचा ॲड्रेस, सर्व गोष्टी आपण शेतकरी मित्रांनो दिलेल्या आहेत. शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करा, त्या नंबरवरती कॉल करा आणि तुमचं जे पीक आहे त्या पिकासंबंधित आपले व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ पहा आणि मग शेतकरी मित्रांनो आपला प्लॉट आपल्याकडे बुक करा. सुंदर असे आपण शेड्यूल काढून देतो. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न आपल्या यूट्यूब चॅनलचा उद्देश आहे, तो आपण महाराष्ट्रभर कन्सल्टिंग करताना शेतकरी मित्रांनो साध्य केलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा प्लॉट बुक करा आणि शेतकरी मित्रांनो बिनधास्त राहा. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने मी अनेकदा सांगतो की धुक्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला ज्या भाजीपाल्यामध्ये प्रामुख्याने वेलवर्गीयमध्ये शेतकरी मित्रांनो काकडी असू दे, कारला असू दे, दोडका असू दे, यामध्ये जर शेतकरी मित्रांनो आपल्याला उपाययोजना करता येत असतील तर कॉन्टॅक्ट थेरीचा वापर करा. जर शक्यच नसेल तर आपण नंतर जे धुकं आणि दव गेल्यानंतर जे आपण 9-10 वाजता जो स्प्रे घेणार आहे त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करा. बुरशीनाशकाचा वापर केल्यामुळे जे धुक्यानंतर आपल्याला दव पडले, जे पावसामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जे रोग जाणवत नाहीत ते आपल्या धुक्याच्या पाण्यामधून शेतकऱ्यांना रोग जाणवतात. म्हणजे काय होतं, आपल्या प्लॉटचे शेतकरी मित्रांनो जी काळोखी किंवा आपल्या प्लॉटवरती जी ग्रीनरी पसरलेली असते शेतकरी मित्रांनो ती कमी व्हायला सुरुवात करते. का तर आपल्याला ते रोगाचा प्रादुर्भाव व्हायला लक्षात येत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट थेरीचा वापर करा. शक्यच नसेल तर आपण 9 नंतर जे आजचा स्प्रेचं नियोजन आहे त्यामध्ये अत्यंत चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करा शेतकरी मित्रांनो. नवीन नवीन शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि परत एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, आपण सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, महाराष्ट्रभर आपण कन्सल्टिंग करू. सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत शेतकरी मित्रांनो. आज आपण वांगी असू दे, कारले असू दे, काकडे असू दे, ह्याचे सुंदर असे शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहेत, पहा. शेतकऱ्यांच्या मुलाखती पण शेतकरी मित्रांनो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्या मुलाखती पहा. मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांचे नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवरती कॉल करा. आणि शेतकरी मित्रांनो सर्व भाजीपाल्याचे जे आपले प्लॉट आहेत ते आपल्याकडे बुकिंग केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण जे शेड्यूल देतो त्याचा वापर केल्यानंतर सुंदर असे रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेत. तुम्ही फक्त बिनधास्त औषध मारणे दिलेल्या तारखेला आणि माल तोडणे, काही सकट शेतकऱ्यांना अडचणी आपण आत्तापर्यंत येऊन दिल्या नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर प्लॉट बुक करा, निश्चिंत राहा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी आजचा लाईव्ह थांबवतो.